नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरती दोन हजार चोवीस म्हणजे gmc nagpur गट ड भरती दोन हजार चोवीस याचा प्रश्नसंच क्रमांक चार आपण घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, शंभर टक्के हॉल तिकीट येणार आहेत. हे प्रश्न जे काही विचारलेले आहेत ते सर्व पाठ करून ठेवा, यांचा सराव करून ठेवा. यातील पहिला प्रश्न बघा काय म्हणतो आहे, सिद्धटेक हे अष्टविनायक गणपतीचे प्रसिद्ध मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? महत्वाचा प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा, हायड्रोजन सल्फाइड हा रिकामी जागा आहे. हायड्रोजन सल्फाइड हा रिकामी जागा आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन क्षपणक असा आहे. प्रश्न क्रमांक चार बघा, करा किंवा मरा हा मंत्र कोणी दिला आहे? करा किंवा मरा हा मंत्र कोणी दिला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार महात्मा गांधी यांनी दिला आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, ब्रह्मदेशाचा राजा थिबा हा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मरण पावला? ब्रह्मदेशाचा राजा थिबा हा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मरण पावलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मरण पावलेला आहे. प्रश्न क्रमांक सहा बघा, महाराष्ट्र राज्यात व्यावसायिक वाहन चालवण्याचा चालक परवाना प्राप्त करण्यासाठी किमान किती वयाची अट आहे? म्हणजे लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्स करण्यासाठी किमान किती वयाची अट आहे हे आपल्याला सांगायचे आहे. तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन वीस वर्ष असे वय आहे. प्रश्न क्रमांक सात बघा, पोटोमॅक ही नदी कुठल्या देशातून वाहत असते? पोटोमॅक ही नदी कुठल्या देशातून वाहत असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार अमेरिका या देशातून वाहत असते. प्रश्न क्रमांक आठ बघा, उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संताशी संबंधित आहे? उस्मानाबाद जिल्ह्यातील तेर हे ठिकाण कोणत्या संताशी संबंधित आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन संत गोरोबा काका कुंभार यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, रिकामी जागा हा दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. रिकामी जागा हा दिवस दहशतवाद दिन म्हणून साजरा केला जातो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन एकवीस एप्रिल हा आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, पशु व प्राण्यांच्या संरक्षणासाठी संसदेने वन्यजीव संरक्षण कायदा कधी संमत केला आहे? पशु व प्राण्यांच्या संरक्षणासाठी संसदेने वन्यजीव संरक्षण कायदा कधी संमत केला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे बहात्तर ला संमत केला आहे. प्रश्न क्रमांक अकरा बघा, मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण देणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण देणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक कर्नाटक हे राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक बारा बघा, नॅशनल डिफेन्स Academy कोठे आहे? नॅशनल डिफेन्स Academy कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन खडकवासला पुणे म्हणजे महाराष्ट्रातच आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, भारताच्या पंतप्रधानाचे सरकारी निवासस्थान कोणते आहे? भारताच्या पंतप्रधानाचे सरकारी निवासस्थान कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन सात लोककल्याण मार्ग हे आहे.
प्रश्न क्रमांक चौदा बघा, एटीएम चे पूर्ण रूप काय आहे? एटीएम चे पूर्ण रूप काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन ऑटोमेटेड टेलर मशीन असा त्याचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, ॲस्केरियासिस हा रोग यामुळे होतो. ॲस्केरियासिस हा रोग कशामुळे होत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार कृमी या रोगामुळे होत असतो. प्रश्न क्रमांक सोळा बघा, महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त हे आहेत. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्य सेवा हक्क आयुक्त हे आहेत. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक स्वाधीन क्षत्रिय हे आहेत. प्रश्न क्रमांक सतरा बघा, महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झालेली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन एक मे एकोणीसशे बासष्ट पासून सुरू झाली आहे. प्रश्न क्रमांक सतरा बघा, मकोका हा कायदा कशा विरुद्ध वापरला जातो? मकोका हा कायदा कशा विरुद्ध वापरला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन संघटित गुन्हेगारीकरिता वापरला जातो. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, मानवी हृदयाचे दर मिनिटाला किती स्पंदने होत असतात? मानवी हृदयाचे दर मिनिटाला किती स्पंदने होत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन बहात्तर स्पंदने होत असतात. प्रश्न क्रमांक वीस बघा, मिसाईल मॅन म्हणून यांचा उल्लेख केला जातो. मिसाईल मॅन म्हणून यांचा उल्लेख केला जातो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचा उल्लेख केला जातो. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, खालीलपैकी राष्ट्रीय कन्या दिवस कधी साजरा केला जातो? खालीलपैकी राष्ट्रीय कन्या दिवस कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन चोवीस जानेवारीला केला जातो. प्रश्न क्रमांक बावीस बघा, महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात एकूण किती रामसर स्थळे आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन तीन रामसर स्थळे आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, अमरावती जिल्ह्यातील मेळघाट प्रदेशात वास्तव्य असणारी प्रमुख आदिवासी जमात कोणती? अमरावती जिल्ह्यातील मेळघाट प्रदेशात वास्तव्यात असणारी प्रमुख आदिवासी जमात कोणती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक कोरकू ही जमात आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, मंगळ ग्रह रिकामी जागा असे म्हणतात. मंगळ ग्रहाला रिकामी जागा असे म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार लाल ग्रह असे सुद्धा म्हणत असतात. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, दहा एप्रिल हा दिवस कुठला दिन म्हणून साजरा केला जातो? दहा एप्रिल हा दिवस कुठला दिन म्हणून साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन होमिओपॅथी दिन असा म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, अशोकाचा मुख्य प्रधान कोण होता? अशोकाचा मुख्य प्रधान कोण होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राधागुप्त हा होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, भारतातील फोर जी सेवा प्रदान करणारी प्रथम भारतीय कंपनी दूरसंचार कंपनी कोणती होती? भारतातील फोर जी सेवा प्रदान करणारी प्रथम भारतीय दूरसंचार कंपनी कोणती होती? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक एअरटेल ही होती. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी कोणते कार्बनचे अवरूप नाही? खालीलपैकी कोणते कार्बनचे अवरूप नाही आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार क्यूटप्राईट हे कार्बनचे अवरूप नाही आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, तंजावूर, तिची आणि मदुराई कोणत्या राज्यात आहे? तंजावूर, तिची आणि मदुराई कोणत्या राज्यात आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन तामिळनाडू राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, प्रसिद्ध हिमालय पर्वतासाठी हिमालय हे नाव कोणत्या भाषेतून आले आहे? महत्वाचा प्रश्न आहे. प्रसिद्ध हिमालय पर्वतासाठी हिमालय हे नाव कोणत्या भाषेतून आले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार संस्कृत भाषेतून आलेले आहे. मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आपण सराव आणत असतो आणि हा सराव शासकीय महाविद्यालय नागपूर म्हणजे gmc nagpur bharti गट ड करिता हा सराव आपला अतिशय महत्वाचा आहे. तर हे प्रश्न सोडून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच Abhishek Bawane Vidarbha pattern Academy subscribe करून घ्या आणि खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी दहा मार्काची टेस्ट सुद्धा दिलेली आहे, तर ती टेस्ट सुद्धा तुम्ही सोडवून घ्या. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. बाय, टेक केअर, काळजी घ्या.